हिवाळ्याचं सीझन आहे आणि प्रत्येकाच्या घरी मटार हे असतातच. तर छान हिरवे मटार आपल्याला सोलून घ्यायचे आहे आणि छान वॉश करून घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण, कांदा, एक मिरची, टोमॅटो घेतलेले आहे दोन. मिरची छान बारीक चिरून घ्यायची, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची ग्रेव्हीसुद्धा तयार करू शकता, पण मी अशीच भाजी बनवते, खूप छान लागते, काही वाटणाचीसुद्धा गरज पडत नाही. यानंतर लसूण छान ठेचून घ्यायचा आहे किंवा तुम्ही लसूण अद्रकाची पेस्टसुद्धा यामध्ये यूज करू शकता. त्यानंतर टोमॅटो छान बारीक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही याचा पेस्टसुद्धा ग्रेव्हीसुद्धा मिक्सरमधून गाळून टाकू शकता भाजीमध्ये, तशीही खूप छान लागते किंवा अशी चॉप करूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, आपल्याला गरम करून बाजूला ठेवायचं आहे, भाजी नंतर टाकायचं. त्यानंतर पॅनमध्ये तेल टाकायचं, जिरं, मोहरी, हिंग टाकायची आहे आपल्याला. त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि लसूण जो ठेचून घेतलेला तो सुद्धा टाकायचा, एक कांदा टाकायचा आणि छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. ब्राऊन रंगाचं येईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही शिजवायचा. त्यानंतर यामध्ये बाइंडिंगसाठी मी एक चम्मच इतकं बेसन टाकलेलं आहे, छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकायचा, पाच मिनिटे टोमॅटो छान लो फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हळद, तिखट आणि मीठ टाकायचं, छान परतून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये जे हिरवे मटार आपण सोलून घेतलेले होते ते वाटीभर आहे, ते एवढे टाकायचे, तुम्हाला हवे जास्त कमी करू शकता. त्यानंतर यामध्ये गरम जे पाणी केलेलं होतं ते सुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे, आपल्याला हवं तेवढं. तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट करू शकता, पातळ हवी असेल तर पातळसुद्धा करू शकता भाजी. यानंतर यामध्ये कोथिंबीर, गरम मसाला टाकायचा आणि सर्व करायचं. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती फ्रेश क्रीम आवडत असेल तर फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही यूज करू शकता, नाहीतरी अशीही जरी भाजी खाल्ली ना तरी चवीला खूप भारी लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.